नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील 6 फेब्रुवारी 2024चे सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 500 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4327 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर हिंगोलीमध्ये 4300, 4350, 4400 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे 960 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4365 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 2220 क्विंटलची. आज जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4375 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. अकोल्यामध्ये सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4350, 4300, 4400 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे 3100 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. वाशिममध्येही सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4350, 4400 सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.